नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विधानसभा निवडणूक मूर्तिजापूर मतदारसंघासाठी मातंग समाजाचा निर्णय, भाजपक्षाकडे परिमल कांबले याची उमेदवारीची. विधानसभा निवडणूक मूर्तिजापूर मतदारसंघासाठी मातंग समाजाचा एकमुखी निर्णय, भारतीय जनता पक्षाकडे परिमल कांबळे यांना उमेदवारीची मागणी. अकोला जिल्ह्यातील अनुसूचित जातीसाठी राखीव मूर्तिजापूर -32 विधानसभा मतदारसंघातून 2024च्या निवडणुकीत मातंग समाजाच्या उमेदवारीची मागणी जोर धरत आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सातत्याने भाजपला साथ देणाऱ्या मातंग समाजाने आता पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत अधिक सक्रिय भूमिका बजावण्यासाठी पुढाकार घेतला आहे. मातंग समाजाने भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रभावी युवा नेतृत्व परिमल मधुकरराव कांबळे यांना उमेदवारी देण्याची एकमुखी मागणी केली आहे. अकोल्यातील विश्राम भवन येथे झालेल्या बैठकीत समाजाच्या या मागणीला विशेष पाठिंबा मिळाला. या बैठकीत भाजपा शहर अध्यक्ष जयंतभाऊ मसने, प्रसिद्धी प्रमुख गिरीशजी जोशी होते. यावेळी ज्येष्ठ नेते रामदासजी तायडे, शंकररावजी अवचार, जयदेवजी इंगळे, माजी जीप सदस्य हभप श्री संतोषराव कांबळे आणि समाजाच्या भावना व्यक्त केल्या इतर प्रमुख नेते उपस्थित होते. नेत्यांनी प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याकडे निवेदन सादर केले. रिपोर्टर रामदास धनगावकरची रिपोर्ट.
मातंग समाज जे असे विखरले होते, तर तो खास आम्ही जे युवक लोक होतो त्याला जोडून नेण्याचं काम स्टार्टिंग इथून झालं. म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की आमचे कोणी नेते आहेत किंवा आपले थोडे थोडे उंच गरजा तरी समजून घेतील, तर इथून हे झालं. मग कांबळे साहेबाचं नाव, मधुकर साहेबाचं नाव तर ऐकत होतो, पण प्रत्यक्ष जोडून यांच्या माध्यमातून त्यांना जोडलो. साहेब येत होते, त्यांचे बरेच विजन आमच्या डोक्याच्या बाहेर जात होते, तर सर सांगत होते की अशा प्रकारचं आपल्याला करावं लागते. म्हणजे त्यांचं बोलणं आम्हाला एवढं अवगत नव्हतं, पण यांच्यामुळे आम्हाला समजलं की आपला समाजला एकजूट करणं आणि तो राजकीय पातळीवर आणणं हे तेव्हा आम्हाला गरज कळली. आणि एवढ्या वर्षापासून साहेबांसोबत आहोत, भरपूर चळवळीतून जो आता आपला युवक आहे असा जागृत झालेला आहे की बा आता आपल्याला लढावंच लागते. आणि जे अबकडईचं जे वर्गीकरण आलं तर सर्वांना एकदम एनर्जी आली की मधुकर कांबळे साहेबांनी जे ठाणलं होतं तर ते आपल्याला भेटलं. आता हे OBC वाले पूर्ण उपोषण करतात, त्यांचं तर न्यायालयात टिकत पण नाही, वारंवार हे करतात.
या, अजूनही वेळ आहे, या. अर्धी 1 मिनिट आहे या. या या, लगेच या.
पण तेवढा व्यापक नसतानाही आपली बाजू जे मधुकर साहेब कांबळे साहेबांनी मांडली आणि वस्तुस्थिती होती की ते न्यायालयाने समजले की नाही, हे जे अबकड हे जे करणं आहे गरजेचं आहे, तर ते आपल्याला भेटलेलं आहे. तर हे लय चांगली गोष्ट आहे. पण आता बऱ्याचशा अवचट साहेबांनी म्हटलं की दुसऱ्या जातीकडून आपल्याला विरोध होत आहे, तर हा विरोध तर आपल्याला हाणून पाडायचाच आहे आणि सर्व आम्ही तयारच आहे. तुम्ही फक्त म्हणा की आपल्याला इथं, कारण की हे आपल्या हक्काचे जे कांबळे साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे हे आपल्याला टिकून धरणं आपलं काम आहे. आता ते तर सध्या आपल्या ह्याच्यात नाही आहेत, पण साहेबासोबत जे आहे की आपल्याला ते टिकून धरणं आहे, समोर नेणं आहे. म्हणजे जास्तीत जास्त आता मी जेवढी माझ्यासोबत जे मित्रवर्ग आहेत अधिकारी म्हणाव तर हिच्यात जवळपास 90 का 100% फक्त बौद्ध समाजाचे आहे. म्हणजे SDO असो की सेल्स टॅक्स ऑफिसर असो की डेप्टी CEO म्हणूनही असो, पण आपला समाज दिसत नाही. आता कुठंतरी आता साहेबांनी जे बाटी चालू केलं होतं त्याच्यामुळे बरेच लोक आता या ह्याच्यात येत आहेत. तर माझं असं आणि माझ्या थ्रू काय सर्व जेवढे युवक आहेत आमचा पूर्ण खंबीर पाठिंबा सरांना आहे की बुवा आम्हाला जे राजकारणमध्ये आता जे आता आपल्याला सरकारी नोकरीमध्ये आपल्याला जे वर्गीकरण भेटत आहे तर याच्या म्हणजे याच्या सुरक्षेसाठी खंबीरपणे साहेबाच्या मागे उभं राहण्याशिवाय आपल्याला जो पर्याय नाही आहे. तर ते आम्ही नेहमी आहोत. आणि पुढे चालून आता जर हे मूर्तिजापूर विधानसभाचे हे भेटलं तर अजूनही काही आपल्याला योजना आपल्याला भेटू शकतील, साहेब नेटानं तिथं लढू शकतील, तर हा मला पूर्ण विश्वास आहे. तर मी अशी सर्व आपल्या युवक थ्रू सांगतो साहेब, आम्ही खंबीरपणे तुमच्या सोबत आहोत. फक्त तुम्ही लढ म्हणा, आम्ही तुमच्या
या, जय
जय हिंद.
या.